नमस्कार, तुम्हाला जर तुमच्या आरोग्यासाठी आणि केसांच्या आरोग्यासाठी जर काही करायचं असेल, बनवायचं असेल आणि जर ट्राय करायचं असेल ना, तर तुम्ही कढीपत्त्याची चटणी नक्की ट्राय करा. खूप सारे फायदे असतात कढीपत्त्याचे आणि ते जास्त कन्झ्युम केलं जात नाही, खाल्लं जात नाही, त्यामुळे तुम्ही चटणीमध्ये कढीपत्ता नक्की कन्झ्युम करू शकता. याचे अनेक फायदे आहेत. मी इथे काही फ्रेश कढीपत्ता घेतलेला आहे आणि हा थोडासा कोवळा असा आहे. अशा कढीपत्त्याची चटणी चवीला जास्त चांगली लागते तुलनेमध्ये की अगदी जुनाट झालेल्या पानाची. हा कढीपत्ता मी एकदम स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला यांची पानं वेगळी करायची आहेत काडीपासनं. तर अशा प्रकारे आपण आता ही पानं घेत आहोत. बऱ्याच दिवसांपासून माझे खूप सारे केस गळत होते, तर मी कढीपत्त्याची चटणी ट्राय केली तेव्हा माझ्या केसांना खूप जास्त फरक पडला, केस गळायचे खूप कमी झाले. तेव्हापासून मी ही कढीपत्त्याची चटणी मधून अधून बनवतच राहते. कढीपत्त्याची भरपूर सारी पानं आता माझी काढून झालेली आहे, त्याचीच आपण आता चटणी बनवणार आहोत. साधारण दीड कप इतकी ही कढीपत्त्याची पानं आहेत. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये फक्त दोन टेबलस्पून इतकं तेल टाकायचं आहे. तेल तुम्ही कुठलंही वापरू शकता. त्यामध्ये लगेचच ही कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि आपल्याला ही पानं क्रिस्पी होईपर्यंत छान परतवून घ्यायची आहेत. ही जी पानं आहेत ना, ही एकमेकांना चिकटतात, तेल टाकल्यामुळे असेल बहुतेक. तर ती पानं आपल्याला कलथा, चमचा किंवा मग हातानेच वेगवेगळी करायची आहेत, म्हणजे सगळी पानं व्यवस्थित भाजले जातील, कच्ची राहणार नाहीत. मी इथे अशा प्रकारे हातानेच ही पानं सुट्टी करत आहे, जेणेकरून ती सगळीकडून भाजली जातील. तर थोड्याच वेळामध्ये म्हणजे चार ते पाच मिनिटांमध्ये आपला कढीपत्ता भाजून होतो. कढीपत्ता बाजूला काढून घ्यायचा आहे आणि त्याच कढईमध्ये मी इथे एक मूठ म्हणजे तीन ते चार चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत. ते शेंगदाणे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. त्यामध्येच एक मूठ चणा डाळ, एक मूठ उडीद डाळ, एक मूठ पांढरे तीळ आणि चमचाभर जिरे घेतलेले आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला दीड ते दोन मिनिट मी हे ड्राय रोस्ट करत आहे. हीट मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम हीटवरच आपल्याला हे कंटिन्युअस हलवत राहूनच भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये लहान तीळ असतात आणि शेंगदाणे मोठे असतात, तर ते जळू शकतात, त्यामुळे कंटिन्युअसली हलवत राहून आपल्याला हे भाजून घ्यायचे. एक दीड ते दोन मिनिटानंतर आपण यामध्येच दोन चमचे तेल टाकणार आहोत. तर तेल टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे थोडंसं चिकट बनतं आणि लवकर भाजलं जातं. तर आता तेल टाकून भाजल्यानंतर थोड्याच वेळामध्ये आपलं हे व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे, सगळ्याला गोल्डन कलर आलेला आहे. हे एका भांड्यामध्ये मी काढून घेत आहे. आता त्याच कढईमध्ये मी दोन मूठ इतकं खोबरं घेतलेलं आहे, किसलेलं खोबरं आहे, ड्राय कोकोनट आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आधी देखील त्यामध्येच टाकू शकता, पण खोबरं थोडंसं तेल सोडतं, त्यामुळे मी थोडंसं सेपरेटली भाजून घेत आहे आणि प्रमाण त्याच्या डबल घेतलेलं आहे. आधी जे काही साहित्य घेतलं डाळी वगैरे, तर त्याच्या डबल मी इथे खोबरं घेतलेलं आहे. खोबरं देखील भाजून झालेलं आहे. आता आपण मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये एक चमचा साखर, एक चमचा मीठ, एक चमचा जिरेपूड आणि एक चमचा मिरची पावडर घेतलेली आहे. त्यामध्येच आपल्याला परतवून घेतलेला सगळा कढीपत्ता टाकायचा आहे.
भांड्यामध्ये कढीपत्ता टाकल्यानंतरच आपल्याला हे सगळं जे काही भाजलेलं आहे ते टाकायचं आहे. डाळी असेल, खोबरं असेल ते मी एकत्रच काढलेलं होतं आणि आता हे एकत्रच वाटायला टाकायचं आहे. कढीपत्ता वर टाकला तर ते वाटलं जात नाही, वरच्यावर कढीपत्ता फिरतो, त्यामुळे कढीपत्ता आधी टाकायचा आणि मग नंतर डाळी वगैरे टाकायची. हळद टाकायची राहिली होती, मी ते हळद टाकत आहे. हळदीमुळे खूप छान रंग येतो कढीपत्त्याच्या चटणीला. आता हे व्यवस्थित बारीक होईपर्यंत पल्स मोडवरच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त भुसभुशीत अशी चटणी तयार झालेली आहे आणि छान वाटली देखील गेलेली आहे. फार जास्त बारीक नाही आणि फार जास्त जाड नाही, अशी मस्त आपली चटणी तयार आहे. केसांच्या आरोग्यासाठी, केस गळती थांबवण्यासाठी, तसेच काळभोर केसांसाठी, बी पी डायबिटीस मेंटेन ठेवण्यासाठी, वेट लॉससाठी तुम्ही चटणी ट्राय करू शकता. मस्त बनते, चवीला देखील खूप छान बनते. नक्की ट्राय करा. व्हिडिओ रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.